तर लोकसभा निवडणुकीत मतदान करणार नाही, आदिवासी क्रांती सेनेचा इशारा. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 8 ते 9% लोकसंख्या ही आदिवासींची आहे. या देशातील मूळ निवासी असलेल्या आदिवासींना आता त्यांच्या वनातून बेदखल करण्यात येत आहे. जे राजकीय पक्ष आदिवासींच्या अधिकारांचे रक्षण करण्याचे वचन देतील त्यांनाच मतदान केलं जाईल, अन्यथा आम्ही सर्व आदिवासी मतदानावरती बहिष्कार घालू, असा इशारा आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यावेळी अनिल भांगले यांनी सांगितलं की गेल्या 10 वर्षात आदिवासींचे खून, आदिवासी भगिनींवरील अत्याचार असे सुमारे 76,899 गुन्हे घडले आहेत. विशेष म्हणजे फक्त नोंद झालेली प्रकरणे असून त्यापेक्षा कितीतरी पटीने गुन्हेच नोंद झालेले नाही. जे राजकीय पक्ष आदिवासींच्या अधिकारांचे रक्षण करण्याचे वचन देतील त्यांनाच मतदान केलं जाईल, अन्यथा आम्ही सर्व आदिवासी मतदानावरती बहिष्कार घालण्याबाबत जनजागृती करू, असं भांगले यांनी सांगितलं. जे पूर्वापार जंगलामध्ये राहत आले आहेत ते इथले मूळ निवासी आहेत. आदिवासींनी कधीच जंगलावरती अतिक्रमण केलेलं नाही, उलट भांडवलदार जंगलामध्ये घुसखोरी करत आहेत. जंगल हे आमचं घर आहे. जे लोक काही कामासाठी वनात राहतात ते वनवासी होतात, पण आमचा जन्मच वनात झालेला आहे, त्यामुळे आम्हाला वनवासी म्हणू नये. आम्ही या देशातील आदिम रहिवासी आहोत, असे सांगत भांगले यांनी वनवासी या शब्दास थेट विरोध केला आहे.
कारण आज भारत देशामध्ये 8 ते 9 संख्येने भारत देशात आदिवासी बांधव आहेत आणि हे मूळ वनवासात राहतात, वनात राहतात, म्हणून ह्याला वनात राहणारे कायदे बदलले गेलेले आहेत, त्यांना हक्कलपट्टी करण्यात आलेली आहे. आम्ही जर इतर जर लोक बोलतात की आदिवासी हा वनवासी आहे, पण मुळात वनवासी नाही, हा वनातच पैदा झालेला आहे, वनातच जन्म झालेला आहे आणि वनवासी ते बिझनेस धंदे करतात, ते वनवासी आहेत, ते आमच्या वनामध्ये राहायला आले ते वनवासी आहेत, ते आम्ही आदिवासी बांधव वनवासी नाही आहेत. म्हणून आदिवासी बांधवांच्या याच्यासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी आम्ही आज लढा देत आहोत आदिवासी क्रांती सेनेतर्फे आणि सर्व आमची सर्व आदिवासी बांधव आणि संघटना सर्व एकत्र येत आहे. त्याच्यामुळं आम्हाला हा असा गोंडस नाव दिलाय वनवासी, पण वनवासी नाही आम्ही, पण आम्ही हा आदिवासी मूळ भारताचा रहिवासी आहे, म्हणून आम्ही गुलगुलाल आंदोलन छेडणार आहोत. आणि सर्व भारत देशातले सर्व नागरिकांना आणि माझ्या सर्व गावाखेड्यातील, माझ्या ठाणे जिल्ह्यातील असू द्या या माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला मी हेच काय सांगणार आहे की आपल्या आदिवासी बांधवांमध्ये जनजागृती करा, आपल्या मुलाबाळांना एज्युकेशन आणि शिक्षण, आरोग्य चांगले भेटले पाहिजे, लाईट, रस्ते चांगले झाले पाहिजेत. आज आपण एवढा लढा देऊन सुद्धा मूळ असून आपण हक्कापासून वंचित आहे, म्हणून माझा हा इशारा आहे सर्व माझ्या पक्ष नेते श्रेष्ठींना, वरती BJP सरकार असू द्या या इतर कोणाची सरकार आली तरी माझ्या आदिवासी बांधवांसाठी मी न्याय हक्कासाठी लढणार. मला जे मी मगाशी बोललो की मला जो पक्ष ज्या आमच्या अटी नियममध्ये आम्हाला जो पाठबळ देईल त्याला आम्ही पाठिंबा देणार.